नमस्कार, नेहमीच्या वापरातील उपयोगी kitchen tips आज आपण पाहूया. 1. तूप कडवून झाले की तुपाच्या भांड्यात 1-1.5 कप पाणी उकळून ते गाळून घ्यावे. या पाण्यात आपण भात शिजवावा किंवा वरण घालावे. यामुळे तुपाचा चांगला वास वरणाला किंवा भाताला येतो. 2. बटाटे वडे करताना खूपदा बटाट्याचा मसाला संपतो आणि भिजवलेले पीठ शिल्लक राहते. अशा वेळेस झारा वापरून त्या पिठाची खारी बुंदी करता येते आणि या बुंदीचा आपण रायता तयार करू शकतो. 3. शेवग्याच्या शेंगा फ्रीजमध्ये तशाच ठेवल्यावर त्या कडक होतात. त्याचे छोटे छोटे तुकडे करून प्लास्टिक बॅगेत किंवा हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावे. जास्त दिवस चांगल्या टिकतात. 4. दहीवडे करताना दही आंबट असेल तर एका स्वच्छ रुमालात किंवा कॉटन कापडात ते दही बांधून टांगून ठेवायचं. त्यातलं पाणी निघून गेलं की त्यात थोडं नारळाचं दूध घालायचं. दह्याचा आंबटपणा कमी होतो. आणि हे नारळाचं दूध काढून घेतलेलं ओलं खोबरं आमटीमध्ये किंवा परतून केलेल्या भाज्यामध्ये वापरायचं. 5. बटाटे वडे करताना हरभरा डाळीचे पीठ भिजवतो. त्या पिठात ब्रेडचे 2 स्लाईस थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि त्या पिठात मिसळायचे. त्यामुळे वड्यांचं वरचं आवरण कुरकुरीत होते. 6. खिचडी करताना मुगाची डाळ वापरतो, पण मुगाच्या डाळीच्या ऐवजी मोड आलेले मूग वापरले तर खिचडीची पौष्टिकता वाढते. 7. कधीतरी आपण भजी तळतो आणि ती उरतात. अशावेळी नेहमीप्रमाणे तेलाची फोडणी करून त्यात गरजेनुसार पाणी, सांबार मसाला, तिखट, मीठ, चिंच, गूळ घालायचा. पाण्याला उकळी आली की लगेचच तळलेले भजी घालायचे. अप्रतिम चवीचा नवीन पदार्थ तयार होतो. 8. स्वच्छ काळ्या कपड्यात भिजवलेली कडधान्य बांधून ठेवली म्हणजे मोड फारच चांगले येतात आणि मोठे येतात. 9. ज्वारीचे पीठ खूप दिवस शिल्लक राहिले तर त्याचा कस जातो आणि मग भाकरी थापणं अवघड होतं. अशा वेळेस भाकरीसाठी पीठ मळताना 2 भाकऱ्यांसाठी पाव कप शिजलेला भात त्या पिठात मिसळून वापरला तर भाकरी थापणं अगदी सोपं जातं. 10. कोबीची भाजी करायची असेल आणि कोबी आकाराने मोठा असेल, अर्धाच कोबी भाजीसाठी वापरायचा असेल तर कोबी 2 भागात न चिरता वरची हवी तेवढी पाने घ्यावीत, ती चिरून त्याची भाजी करावी. बाकी कोबी तसाच ठेवावा. असा केल्यामुळे उरलेला कोबी बराच दिवस ताजा राहतो आणि काळा पडत नाही. 11. पालकच्या गड्डीमध्ये खूपदा कोवळा पालक असतो, तो निवडताही येत नाही आणि टाकूनही द्यावासा वाटत नाही. अशा वेळेस तो कोवळा पालक जर आपण एखाद्या माती असलेल्या कुंडीत पेरला तर अगदी काही दिवसात घरच्या घरी ताजा पालक मिळतो. 12. वांगीचे भरीत करताना वांगी भाजतो तेव्हा त्या वांग्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 मिरच्यांचे तुकडे अगोदर खोचून ठेवायचे आणि मग भाजायचे. त्यामुळे भरिताची चव खूपच छान होते. 13. मोड आलेलं कडधान्य वाटून त्याची पेस्ट करून ती पिठात म्हणजेच कणकेत मिसळून पराठे करता येतात. हे पराठे खूपच पौष्टिक आणि चविष्ट होतात.
14. कधीतरी केळी जास्त प्रमाणात आणली जातात आणि ती लवकर संपली नाही की जास्त पिकतात. अशा वेळी केळी सोलून मिक्सरमध्ये फिरवायची. त्यासोबत थोडीशी वेलची पावडर आणि केशर घालायचं. आंब्याची पोळी करतो तशी कडक उन्हात वाळवून केळीची पोळी करायची, खूप छान लागते. 15. मीठ ओलसर झाले असेल तर गरम कढईत ओलसर मीठ घालून मंद गॅसवर 5 मिनिटे ते मीठ भाजून घ्यायचं. असं केल्यामुळे मीठ कोरडे होते आणि पदार्थांमध्ये मिठाचे प्रमाण बरोबर होते. वरील kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.